मंडळी, आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी नाचणीची मऊसूत जाळीदार सॉफ्ट इडली बनवणार आहोत. नाचणी रोज खाणं शक्य नसेल तरीही आजच्या सांगितलेल्या पद्धतीत दोन महिने टिकणारं नाचणीचा प्रीमिक्स बनवलं तर केव्हाही या प्रीमिक्सपासून आपण नाचणीच्या इडल्या फक्त दहा मिनिटात बनवू शकतो. सकाळची आपली नेहमीच घाई असते, पण या घाईमध्ये सुद्धा आपण ही नाचणीची इडली फक्त दहा मिनिटात बनवू शकतो. तर सर्वात आधी मी तुम्हाला प्रीमिक्स बनवून दाखवते, त्यानंतर त्याच प्रीमिक्सपासून आपण इडलीसुद्धा बनवणार आहोत. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. फोडणीसाठी यामध्ये एक चमचा मोहरी घेऊयात, एक चमचा जिरं घ्यायचा आहे, थोडीशी कढीपत्त्याची पाने बारीक कापून घेतली, दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, अर्धा इंच आलं किसून घेतलंय, एक चमचा उडीद डाळ घेतेय आणि एक चमचा चणा डाळ ॲड केली. डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही आवडत असतील तर नाही वापरलात तरीही चालेल. ह्या इडलीचा पौष्टिकपणा वाढवण्यासाठी ह्यामध्ये तुम्ही काजू आणि बदामसुद्धा बारीक कापून ॲड करू शकता. आता ही फोडणी आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती खमंग परतून घ्यायची आहे. साधारण दोन मिनिटे आपण ही फोडणी छान परतून घेतली आहे. आता शेवटी ह्यामध्ये हिंग घालायचा. हिंग मी पाव चमचा एवढा घेतलाय. हिंग जर फोडणीसोबत आधी परतून घेतला तर जळू शकतो, म्हणून शक्यतो शेवटी ॲड करायचा. अर्धा मिनिटभर हिंग फोडणीसोबत परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये एक वाटी रवा ॲड करूयात. आपला जो नेहमीचा जाड रवा असतो तोच घेतलाय. फोडणीसोबत रवा छान मिक्स करायचा. फोडणीसोबत रवा मिक्स केल्यानंतर आपल्याला हा रवा हलका बदामी रंग येईपर्यंत मंद ते मध्यम आचेवरती भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजायला घेतल्यानंतर चार ते पाच मिनिटातच रव्याचा रंग थोडासा चेंज झालाय, हलका बदामी रंग आलाय. आता यामध्ये आपल्याला एक वाटी नाचणीचा पीठ घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतलाय सेम त्याच वाटीने एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं. आता हे गरम गरम रव्यासोबत मिक्स करून घेऊयात. हे नाचणीचं पीठ तुम्ही घरी अगदी सहज बनवू शकता. नाचणी स्वच्छ धुवून सुकवून मग गिरणीतून दळून आणायची. ह्या नाचणीच्या पिठाच्या तुम्ही गूळ आणि ड्रायफ्रूट्स टाकून वडीसुद्धा बनवू शकता. तर हे नाचणीचं पीठ आपल्याला रव्यासोबत फक्त मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायची गरज नाहीये. आपण प्रीमिक्स बनवून ठेवतोय म्हणून ह्यामधलं मॉइश्चर काढण्यासाठी आपण हे गरम गरम रव्यासोबत फक्त मिनिटभर भाजून घेतलं. आता गॅस बंद करूयात आणि हे एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात.
तर नाचणीचं मिश्रण मी एका भांड्यात काढून घेतलंय. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये आठवडाभर साठवून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये हे प्रिमिक्स तुम्ही दोन महिने आरामात साठवून ठेवून हवी तेव्हा झटपट इडली अगदी झटपट बनवू शकता. मी तुम्हाला ह्याची इडलीसुद्धा बनवून दाखवणार आहे, फक्त आधी हे आपण थंड करून घेऊयात. तर आपलं हे प्रिमिक्स थंड झालंय. आता आपण यामध्ये एक वाटी दही घेऊयात. एक वाटी रवा घेतला, एक वाटी नाचणीचं पीठ आणि सेम त्याच वाटीने दही घ्यायचं. थोडी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड केली. चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे दही आणि बाकीचं साहित्य पिठामध्ये मिक्स करायचं आहे. इडलीसाठी आपण हे पीठ भिजवून घेऊयात. ज्या वाटीने रवा आणि नाचणीचं पीठ घेतलं आणि दहीसुद्धा घेतलं त्याच सेम वाटीने एक वाटी पाणी ॲड केलं. पाण्यामध्ये सगळं व्यवस्थित एकजीव करूयात आणि हे मिश्रण आपल्याला साधारण मिनिटभर ढवळून घ्यायचं आहे. मिनिटभर ढवळून घेतल्यानंतर ह्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल. तोपर्यंत आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटपटीत नारळाची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर पंधरा मिनिटे आपण हे मिश्रण झाकून ठेवलं होतं. रवा छान भिजला गेलाय आणि मिश्रणसुद्धा घट्ट झालंय. आता आपण इन्स्टंट इडली बनवतोय. त्यासाठी यामध्ये एक पॅकेट इनो ॲड करूयात. इथे मी रेग्युलर प्लेन इनोचं पॅकेट घेतलंय. लेमन फ्लेवर इनोचा सुद्धा वापर करू शकता, फक्त ऑरेंज फ्लेवर आणि बाकीचे फ्लेवर वापरू नका. ह्यावर पाव वाटी पाणी ॲड करायचं आहे आणि आता हे सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात. जर बॅटरची कन्सिस्टन्सी घट्ट वाटत असेल तर अजून थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर आपलं इथे परफेक्ट बॅटर तयार झालंय. आपण याच्या इडल्या बनवून घेऊयात. इडली प्लेटला मी तूप लावून घेतलंय, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. बॅटर प्लेटमध्ये सेट करूयात.
आता ह्या idli आपण वाफवून घेऊयात. इथे मी आधीच थोडंसं पाणी कढईमध्ये घेऊन गरम करून घेतलंय. ह्यावरती दोन्ही idli प्लेट सेट करूयात आणि झाकण ठेवून ह्या idli आपल्याला दहा मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत. जर पाणी आधी गरम करून घेतलेलं नसेल तर idli वाफण्यासाठी पाच मिनिटे अधिक लागू शकतात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दहा मिनिटांनी आपण idli वाफल्यात का ते चेक करूयात. idli छान टम्म फुलल्या आहेत. सुरी टाकून बघूयात. हे बघा, सुरी क्लीन निघाली आहे. ओलसर बॅटर हाताला लागत नाहीये. आता गॅस बंद करून ह्या प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊयात. तर प्लेट थंड झाल्यात, idli आपण सेपरेट करूयात. अगदी सहज idli सेपरेट होत आहेत. ही बघा किती छान जाळीदार बनली आहे. सगळ्या idli प्लेटमधून काढून घेऊयात. ह्या बघा, आपल्या खूप छान इडल्या तयार झाल्यात. ह्या पद्धतीने तुम्ही प्रिमिक्स बनवून दोन महिने साठवून ठेवू शकता आणि ह्या प्रिमिक्सपासून हवी तेव्हा किंवा सकाळच्या घाईमध्ये सुद्धा दहा मिनिटात idli बनवू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.